तुम्ही कधी मंदिरात दान दिलंय का? मंदिरातील देव खरंच तुमच्याकडून दान व पैसे मागतो का? मग आपण ते दान देतो तरी कशाला आणि कोणाला? पंडितांची घर भरायला? या दानाच्या पैशातूनही भ्रष्टाचार होऊ शकतो का? असा प्रश्नही तुम्हाला कधी पडला नसेल. पण होय, असा प्रकार आपल्या भारतातीलच आंध्र प्रदेशमध्ये असलेल्या प्रसिद्ध बालाजी tirupati मंदिरात घडलाय. काय नेमका प्रकार घडला, थेट जाणून घेऊया. हिंदूंचे श्रद्धास्थान मानल्या जाणाऱ्या tirupati देवस्थानातून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. दोन हजार एकोणवीस ते दोन हजार बावीस या पाच वर्षांच्या कालावधीत शहाऐंशी लाख किलो बनावट तूप भगवानाच्या प्रसादासाठी वापरले गेले, अशी गंभीर माहिती समोर आली. केंद्रीय अन्वेषण विभागाच्या विशेष तपास पथकाने न्यायालयात सादर केलेल्या अहवालानुसार उत्तराखंडमधील भगवानपूर येथील भोले बाबा ऑर्गॅनिक डेअरी या डेअरीने तुपाचा एक थेंबही बाहेरून न खरेदी करता केमिकल्सच्या मिश्रणातून बनावट तूप तयार केले आणि ते थेट टी टी डीला पुरवले. या तुपाची एकूण किंमत तब्बल दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपयांपेक्षा अधिक. पण इथे धक्क्यांची मालिका संपत नाही. दोन हजार बावीसमध्ये ब्लॅकलिस्ट झाल्यानंतरही या डेअरीने न थांबता Vaishnavi dairy, Malganga, A R dairy foods अशा इतर कंपन्यांच्या आडून हा घोटाळा सुरूच ठेवला. सध्या सीबीआय आणि एस आय टी या प्रकरणातील सर्व संबंधित कंपन्या, त्यांचे संचालक आणि टी टी डीतील संशयित अधिकाऱ्यांची चौकशी करत आहेत. हा घोटाळा नेमका किती खोलवर आहे हे पुढील तपासातून स्पष्ट होणार आहे.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.